नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, tharlatarmagमध्ये आता प्रिया करते खूप मोठं प्लॅनिंग सायलीच्या विरोधात. हो, म्हणजे ती आता सायलीला किडनॅप करून घेणार आहे किंवा तिला उडवणार आहे, असं काहीतरी प्लॅनिंग हिच्या डोक्यात शिजतंय आणि ती जाऊन आता महिपतला सांगते. बघूया कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो आता कालच्या सायलीच्या हटके प्रपोजनंतर. इकडे आता सकाळ होते आणि अर्जुन बेडवरती झोपलेला असतो. त्यानंतर आता त्याला जाग येतो आणि तो आता सायलीला आवाज देऊ लागतो आणि म्हणतो, बायको, ए बायको. त्यानंतर आता त्याचं लक्ष टेबलकडे जातं. तिथे आता सायलीने ऑलरेडी अर्जुनसाठी कॉफी बनवून ठेवली असते. त्यानंतर अर्जुन आता तो कॉफी मग घेतो आणि म्हणतो, अरे वा कॉफी. त्यानंतर त्याचं एका छोट्याशा चिठ्ठीकडे लक्ष जातं. आता ही चिठ्ठी सायलीने अर्जुनसाठी लिहिली आणि त्यामध्ये लिहिलं असतं की माझ्या गोड अहोंना सुप्रभात. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, तुला पण स्वीट गुड मॉर्निंग. आता पुढे अर्जुन वाचतो, त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, तुम्हाला उठल्या उठल्या कॉफी लागते ना म्हणून ठेवली. पुढे आता अर्जुन म्हणतो, wow how sweet of you. पुढे आता लिहिलं असतं सायलीने की ते पटकन पिऊन घ्या बघू. आता अर्जुन म्हणतो, अरे हो हो, आणि आता कॉफी पिऊ लागतो. आता अर्जुन एक घोट घेतल्यानंतर म्हणतो, अरे ही कॉफी तर थंड झाली आहे. आता सायलीने हे सुद्धा लिहून ठेवलं असतं. सायलीने म्हटलं असतं की हां वाटलंच मला, गार झाली ना, म्हणजे तुम्हाला उठायला रोजपेक्षा जरा जास्त उशीर झाला आहे. आता त्यावर अर्जुन म्हणतो की येस. पुढे आता त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं असतं की मग आता एक काम करा, विमलताईंकडून कॉफी गरम करून घ्या, मी कुसुमताईंकडे जाते, दुपारपर्यंत येईल. त्यानंतर आता अर्जुनला तर आधी सॅड वाटत असतं. त्यानंतर मग अर्जुन आता म्हणतो की ठीक आहे जाऊ द्या, ओके. आणि पुढे आता चिठ्ठी वाचत असतो अर्जुन, त्यामध्ये आता सायलीने बरोबर प्रेडिक्ट केलं आहे. अर्जुन असा कॉफी ठेवून आडवा असा होत असतो बेडवरती, तर आता सायलीने ते पण लिहिलेलं असतं की आता परत आडवं होऊ नका, आळस झटका, अहो तुम्ही उशिरा उठलाय, आता पटकन आवरून घ्या, चला उठा. आता अर्जुन इकडे तिकडे बघू लागतो. अर्जुन म्हणतो, बापरे हिला कसं कळलं, हे बायको आहे की सी सी टी व्ही. त्यानंतर आता अर्जुन चिठ्ठीकडे बघू लागतो आणि म्हणतो की परफेक्टली ओळखतेस ना मला तू, लव you so much. आता अर्जुन ती चिठ्ठी ठेवून देतो आणि म्हणतो चला पटापट आवरून घेतो मी, आणि लगेच आता अर्जुन आवरून घेतो. इकडे आता सगळे खाली बसलेली असतात. त्यानंतर आता प्रताप येतो आणि कल्पनाला विचारतो, ए कल्पना माझी ते योगा मॅट कुठे आहे, अगं गार्डनमध्ये सुद्धा नाही दिसत आहे. तर आता कल्पना म्हणते, अहो गार्डनमध्ये कशी असणार आहे, त्या पॅसेजमध्ये कपाटात असणार ना. त्यावर आता प्रताप म्हणतो की हो अगं ती तिथेच असते, पण रोज सकाळी सायली माझ्या योगा अगोदर ती नीट अंथरून ठेवते गार्डनमध्ये, आज कुठेच दिसत नाही आहे, विसरली बहुतेक. आता बघा इथे प्रिया मोबाईल बघत बसली असते, पण जेव्हा प्रतापने सायलीचं कौतुक केलं असतं तेव्हा तिचं बरोबर त्याकडे लक्ष जातं. असं आता विमल म्हणते प्रतापला की अहो सायली तर त्यांचं कोणतंच काम विसरत नाही.
तर प्रताप म्हणतो हां ते पण खरंच आहे. आता अर्जुन रेडी होऊन आला असतो. तितक्यात आता पूर्णाजी येतात आणि म्हणतात विमल, ए विमल, अगं तू आज मला काढा दिला नाहीस. अगं मी वाट बघत होते ना रूममध्ये, मग शेवटी मीच आले. आता बघ अर्जुन हे सगळं वरून बघत असतो. त्यानंतर तर विमल म्हणते अहो खरं तर पूर्णाजी तुमचा जो काढा असतो तो सायलीताई बनवत असतात, मी फक्त तुमच्या खोलीत घेऊन येते, पण आज सायलीताईंनी आहे ना काढाच नाही बनवलाय. आता अर्जुन हे सगळं बघत असतो. तर आता पूर्णाजी म्हणतात की का का नाही बनवला तिने काढा? आता प्रताप म्हणतो की कमाल आहे, असं कधी होत नाही पण. आता बघा तितक्यात तिथे येतो अश्विन आणि आता अश्विन म्हणतो हे काय माझी स्मूदी कुठे आहे? अगं हा रिकामा कप झाकून ठेवलाय कोणीतरी. आता अर्जुन वरून हे सगळं बघत असतो आणि ही प्रिया काय करते, प्रिया मोबाईलमध्ये आपलं चालू असते तिचं काहीतरी व्हिडिओ वगैरे बघणं आणि ती जोरजोराने हसू लागते. तिच्या कानात एअरपॉड्स असतात, त्यामुळे तिचं काहीच लक्ष नसतं कोणाकडे, ती आपल्याच धुंदीत असते, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं आणि अर्जुनसुद्धा तिचा हा मूर्खपणा बघून हसू लागतो. आता बघा अर्जुन मस्त खाली एंट्री मारणार आहे आणि आता खाली आल्यावरती अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो आणि अर्जुन आता मुद्दामच सगळ्यांना म्हणतो काय झालं आहे तुमचे सगळ्यांचे चेहरे मला आज असे का दिसताय, लाईक असं अचानकच तुम्ही कोणीतरी चुकीच्या माणसाच्या घरी शिरलायत असं वाटतंय. नाही I mean तुमच्या दिवसाची सुरुवात तर झाली आहे ना व्यवस्थित. तर आता बघा प्रियाचं काही लक्ष नसतं, ही आपल्याच तालात असते, आपले व्हिडिओज बघत असते आणि मूर्खासारखे हसत असते. आता अर्जुन इकडे तिकडे बघतो सगळ्यांकडे आणि म्हणतो अच्छा म्हणजे तुमची मोठी सून घरात नाही आहे म्हणून. नाही पण त्याने काय फरक पडतो ना तुम्हाला, कारण तुमच्या हिशोबाने ती तर काहीच काम करत नाही ना. आणि आता प्रतापसुद्धा इकडे तिकडे बघू लागतो सगळ्यांकडे. पुढे आता अर्जुन म्हणतो आणि तुमची कामं काय एकदम स्मूथली होत असतात, त्याचं कारण आहे तुमची लाडकी धाकटी सून. आता बघा सगळे प्रियाकडे बघत असतात आणि ती मोबाईल बघत बसली असते. पुढे आता अर्जुन प्रियाकडे बघत म्हणतो नाही हार्ड वर्किंग, केअरिंग, सगळ्यांचं मन जपणारी धाकटी सून. पण बघा आता या प्रियाचं काही लक्षच नसतं अर्जुन काय बोलतोय त्याच्याकडे, तिच्या कानात कॉड असतं आणि ती मस्त हसत असते सगळं ऐकून, आपले व्हिडिओज वगैरे बघत असते. त्यानंतर आता कल्पना म्हणते अर्जुन जास्त बोलण्याची गरज नाही आहे हां. आता अश्विनसुद्धा म्हणतो आणि हो फक्त माझी स्मूदी राहिली आहे हां, बाकी काही अडलं वगैरे नाही आहे माझं. तर आता अर्जुन म्हणतो अच्छा फक्त स्मूदी. पुढे आता अर्जुन म्हणतो की एक मिनिट. आणि आता देवाजवळ येतो अर्जुन आणि म्हणतो हे काय पूर्णाची, नाही म्हणजे सकाळी तर तुझ्या पूजेची तयारी झालेली असते ना सगळी, आणि आज तर फ्रेश फ्लावर्स पण नाही आहे इथे, ताट पूर्ण रिकामं असतं प्रेक्षकांना जे आता आपण ओवाळत असतो आरतीसाठी ते. पुढे आता अर्जुन म्हणतो की असं का, त्याला दाखवून द्यायचं असतं की सायली खरंच किती काम करत असते. आता अर्जुन म्हणतो अच्छा या घरातली मोठी सून सकाळी सकाळी बाहेर निघून गेली आहे म्हणून का. आता पूर्णाजी चिडतच बघत असतात अर्जुनकडे. तर अर्जुन म्हणतो की उप्स सॉरी विसरलो मी, तू आणि मम्मा तिला या घरची सूनच मानत नाही नाही का, आणि तिच्याशिवाय काहीच अडत नाही हो ना. आता प्रताप हसत असतो हे सगळं बघून, कारण त्याला ऑलरेडी माहिती असतं सायलीची किंमत.
पुढे आता अर्जुन अश्विनला सुद्धा टोमणा मारतो आणि म्हणतो, एम I right Ashwin? तर आता अश्विनकडे काही बोलायलाच नसतं आणि तो गप्प बसतो. त्यानंतर आता अर्जुन कल्पनाला म्हणतो की मम्मा तू ये माझ्याबरोबर, अगं ये, आणि तिचा हात पकडून कुठेतरी नेत असतो. आता सगळेजण विचार करू लागतात कुठे बरं अर्जुनने नेले कल्पनाला. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि आता रवी रविराजकडचं सीन आपल्याला दाखवलं जातं आणि सगळेजण आता टेबलवरती नाश्ता करत असतात. तर बघा आता प्रतिमा आपल्याच विचारात असते. तिला आता पूर्वीचं सगळं आठवत असतं की कसं ती सुभेदारांच्या घरात आली होती आणि कसं सायलीने सगळ्यांशी तिला मिळून मिसळून सगळ्यांशी अवगत केलं होतं. आणि त्यात आता प्रतिमाला सायलीसुद्धा आठवत असते की कसं सायली आणि प्रतिमाने मिळून ते मोदक वगैरे केले असतं, हे सगळं तिच्या डोळ्यासमोर येत असतं. त्यानंतर बघा आता प्रतिमाच्या एकदम डोळ्यासमोर स्पष्ट असा महिपतचा असा धुंदला धुंदला चेहरा येत असतो तिच्यासमोर. त्यानंतर आता प्रतिमा लगेच सुमनला म्हणते की सुमन, आपल्या घरात आपल्या जुन्या फोटोजचे अल्बम असतील ना? त्यावर आता सुमन म्हणते हो हो आहे ना. तर आता प्रतिमा म्हणते त्यातले काही घेऊन येतेस का प्लीज? तर सुमन म्हणते हो हो आणते. आता हे ऐकून नागराजला येतं टेन्शन आणि आता नागराज विचार करू लागतो की काय सुरू आहे म्हणून. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि अर्जुन आता कल्पनाला बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो बघ ना ही रांगोळी. अच्छा अरे अगं आज तर रांगोळीच नाही आहे. काय गं इथे तर रोज सकाळी रांगोळी असते ना आई, मग आज दिसत नाही आहे. नाही म्हणजे तुझी धाकटी सून रांगोळी काढते ना, I mean रोज तीच रांगोळी काढते ना इथे. त्यावर आता कल्पना हसते आणि म्हणते नवीन लग्न झालं होतं ना तेव्हा ती इथे रोज येऊन रांगोळी काढायची. आता कल्पनाला थोडी माहिती आहे की ती रांगोळी तर दुसरी मुलगी येऊन काढायची. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की किती दिवस, दोन, चार, दहा. पुढे आता अर्जुन म्हणतो पण मम्मा जेव्हा माझी बायको दोन वर्षापूर्वी इथे लग्न करून आली होती ना, त्यानंतर ते सगळं आत्तापर्यंत तीच हँडल करते, राईट? तर आता कल्पना काही उत्तर देत नाही आणि गप्प बसून तिथून चुपचाप निघून जाते. आणि आता अर्जुनचे एफर्ट्स वाया जातात. अर्जुनला माहीतच असतं की हेच होणार आहे. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि लगेच आता सुमन अल्बम्स घेऊन येते. आता यामुळे नागराजचं काही खाण्यात लक्ष जात नाही आणि तो आता अल्बमकडे बघू लागतो की काय करते प्रतिमा वगैरे. तर आता प्रतिमा सगळे फोटो निरखून बघत असते एक एक करून. त्यामध्ये आता सायलीच्या लहानपणीचे फोटोज, रविराजचे सायलीच्या सोबतचे फोटोज, सगळे फोटोज असतात. आता इकडे हा नागराज मनात विचार करू लागतो की हे काय नवीन प्रकार आहे, हे जुने फोटो बिटो बघायची कसली अचानक हिला लहर आली आहे, जुनं काही आठवतंय की काय हिला, असं आता नागराजला टेन्शन येत असतं आणि तो मनात विचार करू लागतो. त्यानंतर आता रविराज प्रतिमाला म्हणतो काय गं प्रतिमा, काही तुला ओळखीचं वाटतंय का? आणि आता रविराज एक फोटो दाखवत असतो प्रतिमाला आणि म्हणतो हे बघ हा जो फोटो आहे ना, हे आपण माझ्या मावस भावाच्या लग्नाला साताऱ्याला गेलो होतो तिथचे फोटोज आहे. तेव्हा हा बघ हा फोटो आपल्या तिघांचा काढलेला फोटो. त्यानंतर एक फोटोकडे दाखवत आता रविराज म्हणतो आणि हा आपला साताऱ्याचा काका, याचा खूप जीव होता गं तुझ्यावर. आणि आता दुसरा फोटो दाखवत रविराज म्हणतो ही माझ्या आत्याची मुलगी, ती आपल्या साडीचे फ्रॉक शिवायची आपल्या तन्वीसाठी, तुला काही आठवतंय का प्रतिमा? आता रविराज तिला आठवण करून देण्याचा प्रयत्न करत असतो पण प्रतिमाला काहीच आठवत नसतं.
आता या नागराजच्या जीवात जरा जीव येतो. त्यानंतर आता सुमन म्हणते, अहो वहिनी प्रयत्न करा ना, तुम्हाला नक्कीच काहीतरी आठवेल. तर आता प्रतिमा म्हणते, अगं सुमन मी प्रयत्न करतीच आहे, म्हणूनच तर मी तुझ्याकडे हे अल्बम्स मागितले ना, पण यातला एकूण एक चेहरा माझ्यासाठी अनोळखीच आहे, अगदी माझा स्वतःचा सुद्धा. असं म्हणत आता प्रतिमा इमोशनल होत असते आणि याचा तिला त्रास होत असतो. इकडे आता सीन शिफ्ट होतो. आता प्रताप विचारतो, अरे अर्जुन पण सायली गेली आहे कुठे? अरे ती घरात नाही तर सगळं घर कसं ढवळून निघालंय बघ. त्यावर आता अर्जुन म्हणतो, कुसुमताईकडे गेली आहे ती, येईल थोड्या वेळात. त्यानंतर आता विमल म्हणते, आणि हो सायलीताई सगळ्यांसाठी कॉफी बनवून गेल्यात जाताना, मी आता नाश्त्याचं बघते हां. त्यानंतर आता ती जात असते विमल, तर कल्पना तिला थांबवते आणि म्हणते, थांब विमल. आणि आता बघा कल्पना काय करणार आहे. कल्पनाचं लक्ष जातं प्रियाकडे. प्रिया मस्त मोबाईल बघत बसलेली असते. तर आधी कल्पना आवाज देते तन्वी, पण हिचं काही लक्षच नसतं कारण हिने कानात कॉट घातले असतात. त्यानंतर आता पुढे परत जोरात कल्पना आवाज देते तन्वी. त्यानंतर आता प्रिया लगेच आपला व्हिडिओ बंद करते आणि म्हणते काय. त्यावर आता कल्पना म्हणत असते, अगं नाश्त्याचं तितकेच आता पूर्ण बोलूसुद्धा देत नाही ही प्रिया कल्पनाला आणि म्हणते हो मी नाश्ता करून घेते, मला ना खूप भूक लागली आहे, काही आहे का आज नाश्त्याला? त्यावर आता अर्जुन इतक्या जोराजोराने हसू लागतो तिच्याकडे बघून. आणि अर्जुन आता म्हणतो, मम्मा मला असं वाटतं की पहिल्यांदा आम्ही सगळे आता बिना नाश्त्याचंच या घ- घराबाहेर पडणार आहोत म्हणून. आता विमलसुद्धा हसू लागते हे ऐकून. तर आता पूर्णाजी विमलला डोळे दाखवतात. तर आता विमल गप्प बसते. त्यानंतर आता प्रियाला काही समजतच नसतं काय सुरू आहे ते. कल्पनाने हिला नाश्ता बनवायला सांगणार असते, पण हीच म्हणते की नाही नाही मला भूक लागली आहे ते. आता कल्पनाला सुद्धा हे विचित्रच वाटतं की आता इकडे सीन शिफ्ट होतो. तर आता बघा हा नागराज म्हणतो प्रतिमाला की अगं नकोच करू प्रयत्न, अगं कशाला करतेस, अजिबात नको करूस, अगं कशाला त्रास करून घ्यायचा स्वतःला, डॉक्टरने सांगितलंय की मेंदूला ताण येईल ना, असं तू काहीच करायचं नाही आहेस. त्यावर आता प्रतिमा रविराजला म्हणते, पण म्हणजे मला कधी काही आठवणारच नाही आहे का? तर आता रविराज म्हणते, अगं नाही नाही असं काहीच होणार नाही आहे. हे बघ अगं प्रतिमा, तुला आज अल्बम बघावेसे वाटले ना आज, आणि काहीतरी आठवावं असं वाटलं ना तुला आज, मग स्मृती परत येण्याची ही पहिली पायरी आपण असं समजूया, तू काही काळजी करू नको, आठवेल हा तुला. पण आता प्रतिमाला सगळ्यांचा खूप त्रास होत असतो कारण तिला काहीच आठवत नसतं आणि ती आता रडू लागते. आता इकडे ही प्रिया परत मोबाईल बघत बसली असते आणि आपले गाणे की व्हिडिओ जो काही असतो तो ऐकत असते. त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात, ए तन्वी आधी मोबाईल तो खाली ठेव, आम्ही काय बोलतोय याचं तुझ्याकडे लक्ष आहे का? रोज सकाळी आमच्या सवयीच्या गोष्टी आम्हाला कुठेही शोधाव्या लागत नाहीत आणि आज आम्हाला आमच्या सवयीची एकही गोष्ट मिळत नाही आहे. तर आता ही प्रिया म्हणते की काय मिळत नाही तुला, अगं काही हरवलं आहे का? हा मग तर विमलताईला सांग ना, त्या देतील तुला शोधून. तर आता कल्पना ना विचारच करू लागते, अरे बापरे म्हणून.
आणि अर्जुन हसत असतो आणि या अश्विनला तर सुचतच नसतं काय बोलावं ते. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि आता महिपत आला आहे दामिनीच्या ऑफिसमध्ये. तर आता दामिनी रिझाईन करणार आहे, म्हणजे त्याला एन ओ सी देणार आहे. म्हणजे आता महिपत आणि साक्षीकडून न लढण्याचा निर्णय तिने घेतलेला आहे. तर ती आता एन ओ सी देते महिपतच्या हाती आणि म्हणते ही माझी एन ओ सी आहे, तुम्हाला आता हव्या त्या वकिलाकडे तुम्ही जाऊ शकता, मी आता यापुढे तुमच्या मुलीची केस लढणार नाही आहे. तर आता महिपत म्हणते अरे अरे असं करू नका देशमुखबाई, अहो देशमुखबाई असं करू नका, अहो तुम्ही जर अशी मधनंच पलटी मारली तर विष खायची पाळी येईल हो. तर आता दामिनी म्हणते अरे खरं तर मलाच विष तुम्हाला द्यायला हवं होतं, कारण तुमच्यामुळे मी पहिल्यांदा आज आयुष्यात एक केस हारणार आहे. तर आता महिपत म्हणतो का अरे आता विलासच्या मर्डरचे जे पुरावे आहेत ते जागच्या जागी आहेत ना, आता फक्त त्या हरीशची केस काय तो सुभेदार जिंकला त्याने काय होणार आहे, आता काय फरक पडतो. तर आता दामिनी म्हणते काय फरक पडतो, कोर्टाने सांगितलं आहे की तुमची म्हणजे महिपत शिखरेची चौकशी करा, तेव्हा होतात ना तुम्ही कोर्टात की झोपला होता तिथे. आता महिपतला आठवतं हे सगळं. महिपत म्हणतो नाही नाही ते चौकशी बौकशीचं मला माहिती आहे, पण तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका ना, मी बघतो त्याच्याकडे. तर आता दामिनी म्हणते काय हो तुम्हाला जराही लाज वाटत नाही, कारण पुन्हा एकदा तुम्ही त्या हरीश प्रकरणात माझ्यापासनं गोष्टी लपवल्या आहेत आणि त्या मूर्ख पिंट्याला तुमच्या कन्स्ट्रक्शन साईटवर ठेवलं. हरीश जिवंत आहे असं भासवण्यासाठी त्याला त्याच्या मित्राला मेसेजेस करायला लावले. अहो हे असल्या मूर्ख गोष्टी करण्यासाठी तुम्हाला कोण सांगतंय. इकडे आता महिपत तिच्याकडे बघूच लागतो दामिनीकडे आणि आता सीन शिफ्ट होतो. आता इकडे प्रताप म्हणतो प्रियाला अगं तन्वी विमलला खूप कामं आहेत, तू जरा तुझ्या जागेवरून उठ आणि पहिले मला माझा योगा मॅट शोधून दे. आता प्रिया बघू लागते प्रतापकडे आणि म्हणते अहो बाबा मी तुम्हाला योगा मॅट शोधून दिली असती, पण काय ना मला हा व्हिडिओ संपवायचा आहे. आता सगळ्यांना हिचं असं वागण्याचं आश्चर्य वाटत असतं. त्यानंतर आता पुढे प्रिया म्हणते ते विमलताईला सांगा शोधायला आणि त्यानंतर तिला जर नाही भेटलं तर जाऊ द्या ना, आजचा योगा तुम्ही स्किप करा, काय हरकत आहे. तर आता पूर्णाजी म्हणतात अगं आता अश्विनलाच लाज वाटते आणि अश्विन म्हणतो तन्वी एक काम कर, उठ बरं पटकन आणि मला स्मूदी करून दे, चल पटकन मला हॉस्पिटलला जायला उशीर होतोय. त्यानंतर आता प्रिया विचार करू लागते कसली स्मूदी, अरे त्यात काय काय टाकायचं असतं. आता सगळे हिच्याकडे परत बघू लागतात आणि अर्जुन हसू लागतो. त्यानंतर आता अश्विन म्हणतो अगं तुला एवढं पण माहिती नाही आहे का, अगं स्मूदी. त्यानंतर आता प्रिया म्हणते एक काम करते ना, तो स्मूदी बनवायचा जो व्हिडिओ आहे ना तो मी शोधून काढते आणि तो तुला पाठवते, मग तो तू बनवून घे, नाहीतर मग त्या विमलताईला सांग, ते बनवून देतील तुला. आता हे ऐकून कल्पना डोक्यावर हातच ठेवते. त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात की झालं, म्हणजे तुला आता माझा काढाही बनवायला सांगायला नको. आणि आता पूर्णाजी चक्क हात जोडतात त्या प्रियासमोर. त्यानंतर आता प्रिया बोलतेच की हां अरे पण काढा बनवायला मी कशाला हवी आहे, अरे ते विमलताई आहे ना काढा बनवायला. आणि आता ही प्रिया विमलला सांगते विमलताई तुम्ही स्मूदी पण बनवा, काढा पण बनवा आणि हो मला थोडासा नाश्ता माझ्या बेडरूममध्येच द्या हां, मी तिथेच बसून खाईन, काय आहे ना मला तिथे कोणी डिस्टर्ब तरी करणार नाही व्हिडिओ बघताना. आणि हिला काही लाजसुद्धा वाटत नाही, तिथून तर तर ती तिथून निघून जाते. आणि आता कल्पना आणि पूर्णाजी तिला आवाज देतात तन्वी तन्वी म्हणून, पण ती काही कानावर सुद्धा घेत नाही यांचं बोलणं.
तर आता अर्जुन या दोघींनाही टोमणा मारतो आणि म्हणतो काय धाकटी सून. आणि आता प्रतापसुद्धा हसत असतो आणि बाकीचे सगळी आपली मानं खाली घालतात. आणि आजचा भाग इथेच संपतो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता ही प्रिया जाते महिपतकडे आणि म्हणते आपल्याला अशा कोणत्या व्यक्तीला उडवायचं आहे ज्यामुळे आता अर्जुन खूप डिस्टर्ब होणार आहे. त्यामुळे आता साक्षी म्हणते की आई किंवा आजी का त्याची, तर आता प्रिया म्हणते नाही नाही, त्यांच्याहीपेक्षा एक जवळची व्यक्ती आहे ती म्हणजे सायली. आणि खरंच आता सायली घरात कुठेच नसते. आणि अर्जुन आता खूप टेन्शनमध्ये असतो कारण सायलीचा फोनसुद्धा स्विच ऑफ येत असतो आणि प्रिया हे सगळं बाहेर बसून ऐकत असते आणि हसत असते. काय होईल पुढच्या भागात हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्या एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.